मित्रांनो, पैसे आहेत म्हणून लोक कधी कोणता आणि काय शौक करतील सांगता येत नाही. पूर्वी राजे महाराजे काही शौक करायचे आणि त्यातील सर्वात आवडीचा शौक म्हणजे घोडा पाळणे. घोडा पाळणे म्हणजे नुसताच कोणता तरी घोडा पाळणे सांभाळणे नव्हे, तर जास्तीत जास्त सुंदर दिसणारा, चपळ असणारा व तशाच किमतीचाही तो असायचा. मित्रांनो, असाच एक शानदार घोडा हैदराबादच्या नवाब हसन बिंद्रीप यांच्याकडे आला आहे. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा सुरू आहे. मात्र शेतकऱ्यांचा कुंभमेळा म्हणजे कृषी प्रदर्शन होय. हे कृषी प्रदर्शन बारामती येथे भरले आहे. 2025 या कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना कृषी, सिंचन तथा आधुनिक यांत्रिकीकरणाकडे घेऊन जाणारे आहे. त्यामध्ये पाणी व्यवस्था, सौर ऊर्जा, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, ग्रीन हाऊस, पॉली हाऊस अशा वेगवेगळ्या पद्धतीचे शेतीविषयक मार्गदर्शन मिळणार. हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी कृषी संजीवनी ठरणार आहे. याच कृषी प्रदर्शनामध्ये मात्र सोनेरी रंगाच्या घोड्याने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. हा घोडा पाहण्यासाठी शेतकऱ्यांची आणि अश्वप्रेमींची गर्दी झाली होती. विशेष म्हणजे या घोड्याची मालेगावच्या यात्रेत 11 कोटींची किंमत सांगितली होती. त्यामुळे प्रदर्शनातील हा 11 कोटी रुपये किमतीचा घोडा चर्चेत आहे. आपण मर्सिडीज बेन्झ किंवा BMW सारख्या आलिशान गाड्यांची किंमत 3-4 कोटींच्या घरात जाते. मात्र अलीकडे निमशहरी भागातही या महागड्या गाड्या दिसू लागल्या आहेत. परंतु निव्वळ शौक म्हणून पाळलेल्या एखाद्या जिवंत घोड्याची किंमत या गाड्यांपेक्षा अधिक असल्याचं तुम्हाला सांगितलं तर? पुणे जिल्ह्यातील बारामती शहरात सध्या हा 11 कोटी रुपये किमतीचा घोडा चर्चेत आला आहे. विशेष म्हणजे मारवाडी पठड्याच्या या घोड्याचा खुराक ऋतुमानानुसार वेगवेगळा असल्याची माहिती आहे. बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनात हैदराबादच्या नवाबाचा हसन बिंद्रीप यांचा सोनेरी रंगाचा एक घोडा सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. त्याचे डोळे आणि शरीर यांचा रंग एकसारखा असल्याने हा घोडा अतिशय आकर्षित करत आहे. हा घोडा 8 वर्षांचा असून पुष्करच्या यात्रेतून हा घोडा आणि घोडी आम्ही खरेदी केल्याचं नवाबांनी सांगितलं. हा घोडा आम्ही फक्त मालेगावच्या यात्रेत नेला होता. आम्ही शौक म्हणून घोडा पाळतो. इथे रणजित पवार यांच्या खास आमंत्रणावरून आम्ही बारामतीत आल्याचं हैदराबादचे नवाब हसन बिंद्रीप यांनी सांगितलं. हा घोडा देशात एकमेव असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. हा काठेवाडी घोडा असून या घोड्याची इतर वैशिष्ट्ये मात्र समजली नाहीत.
ऋतुमानानुसार या घोड्याचा खुराक वेगवेगळा असतो. मारवाडी पठडीचा हा घोडा देशभरात एकमेव असल्याचा दावा आहे. मालेगावच्या यात्रेत 11 कोटी रुपयांची किंमत आहे. या घोड्यासारखीच रंगाची एक घोडी सुद्धा नवाबांकडे आहे. मित्रांनो, कृषी 2025 प्रदर्शन बारामती कृषी विज्ञान केंद्रात आयोजित करण्यात आलं होतं, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी विविध तंत्रज्ञान आणि आधुनिक शेतीच्या पद्धतींचा अनुभव घेतला. या प्रदर्शनात AI तंत्रज्ञान, ड्रोन वापर, प्रोडक्टिव्ह कल्टिवेशन यांसारख्या नवीन तंत्रज्ञानांची माहिती मिळाली. शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीपासून ते अत्याधुनिक शेतीच्या पद्धतींचा सखोल ज्ञान इथं मिळालं. यामुळे त्यांना त्यांची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी उपयुक्त उपाय आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर शिकता आला, जो त्यांच्या शेतीतील कार्यक्षमता सुधारण्यास त्यांना मदत करू शकतो. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.